शुभ सकाळ मित्रांनो, मी कोकणी सुयोग. तर आत्ता वाजले सकाळचे 7 आणि कोकणात पाऊस लागतोय अजूनसुद्धा. आणि हा सीझन आहे दिवाळीचा, दिवाळीचा सण आहे. तर छोटी दिवाळी झालेली आहे आणि भाऊबीजसुद्धा झालेली आहे आणि कोकणात आता पावसाला परत सुरुवात झालेली आहे. तर आज वार गुरुवार आहे, आज गुरुवारची सकाळ. काल बुधवारपासून दिवसभर पावसाचं वातावरण तर होतंच आणि आधीमध्ये बारीक बारीक पाऊस तर चालूच होता. आणि काल रात्री मी कामावरून येत असताना विजा चमकत होत्या, थोडा गडगडत पण होतं आणि पाऊस पण बारीक बारीक लागत होता. पण रात्री 1 नंतर पावसाला जास्तच सुरुवात झाली होती, पाऊस जास्तच लागत होता कोकणात. तर पूर्ण भात शेतीची वाट लावून टाकला नाही. आणि आमची तर भातशेती कापून झाली आहे गावात, काही लोकांची आहे. तर पूर्ण आजूबाजूचा परिसर पूर्ण पावसाने पूर्ण ओला झाला आहे. जेवढा सुकला होता उन्हामध्ये तेवढा ओला झाला आहे पूर्ण. तर पाऊस भरपूर पडतोय आणि आत्तासुद्धा बारीक पाऊस पडतोय, बारीक बारीक, आणि पूर्ण पावसाचं वातावरण झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवतो वातावरण कसं एकदम शांत आहे आणि पूर्ण पावसाचं आहे. पाऊस बारीक बारीक पडतोय. आणि तुम्हाला माझ्या बाजूला असलेली भातशेतीसुद्धा दाखवतो. भात कापून झालेला आहे, पण नाचणीची कणसं वगैरे राहिलेली आहेत काढायची काही लोकांची, तर त्यांचीसुद्धा वाट लागली, पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर तुम्हाला या माझ्या व्हिडिओतून तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, कोकणातील तुम्हाला हे वातावरण दाखवतो आज सकाळचं पावसाचं वातावरण. पाऊस आता कमी आहे, बारीक आहे. तर तुम्ही बघू शकता की काल रात्री पडलेल्या पावसामुळे किती वातावरण शांत आहे आणि पूर्ण ढगाळ वातावरण आहे. तर हे बघा, पूर्ण ढगाळ वातावरण आहे आता, म्हणजे अजून पाऊस पडू शकतो आणि शांत वातावरण आहे. हे बघा, नले वगैरे पूर्ण ओले झालेत. आणि इथे नाचणीचा काढलेला खडसूड, म्हणजे नाचणी वेचून झाल्याच्या नंतर जो खडसूड राहतो तो हा इथे खाली सुकसा घातलेला होता, तो पण पूर्ण भिजला आहे. हा जास्त करून गुरांना चारा म्हणून घातला जातो, तो पण आता भिजलेला आहे पूर्ण.
बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या मालपवाडीच्या विहिरीवर. म्हणजे आमची मालपवाडी आहे, त्यांची सार्वजनिक विहीर आहे, तिथे मी आता आलो आहे. आणि त्याच्याच बाजूला पर्या आहे, हा बघू शकता तुम्ही. तर रात्री पडलेल्या पावसात एवढं पाणी आलं आहे पर्याला, तर त्याच्यावरून तुम्ही समजू शकता की किती पाऊस पडला आहे तो. पुढे तुम्हाला दाखवतो पर्याला किती पाणी आहे तो. आणि ही पाठची साईड वरची दिसते ती पूर्ण आमची भातशेती आहे. आमच्या गावातली, आमच्या वाडीतली लोकं सर्व इकडे भातशेती करतात, त्यात आमचीसुद्धा आहे. तर ही पूर्ण साईड भातशेती कापून झालेली आहे, त्याच्यामुळं पूर्ण वाचली आहे ती, भातं वाचलीत आमची. पण काही ठिकाणी भात कापायचा राहिला आहे. जास्त करून ज्यांची मल्याची शेती आहे ना, तर त्यांची अजून शेती कापायची राहिलीत, त्यांचं तर पूर्ण नुकसान झालं असेल. कारण पाऊस पडल्याच्या नंतर रानातली जनावरं देखील पूर्ण भात, पूर्ण शेत ते मलून टाकतात आणि पावसामुळे तो धान्य देखील खराब होतो. कारण पूर्ण धान्य जमिनीवर पडलं की तो पूर्ण खराब होतो. त्याच्यामुळे काही जणांचं पूर्ण नुकसान झालं आहे भातशेतीचं. तर तुम्हाला दाखवतो आमची भातशेती कुठे होती ती. त्याच्या आधी तुम्हाला आमची सार्वजनिक मालपांची विहीर दाखवतो. ही आहे आमची सार्वजनिक मालपवाडीची विहीर. आता हे 5-6 वर्षापूर्वीच पंचायतीकडून ह्या विहिरीला जाली बसवण्यात आलेली आहे. कारण झाडं आहेत साईडला, तर त्यांचा पालोपाचोला पानं वगैरे पडतात, तर ते पाण्यात पडू नये म्हणून जाली बसवलेली आहे पंचायतीतर्फे. आणि इकडे वरती ग्रीन नेट पण मारलेला आहे. हा बघा पातेरा बघू शकता तुम्ही पडलेला आहे तो, जेणेकरून पाणी खराब होणार नाही म्हणून हा सर्व जालीने ग्रीन नेटचा जुगाड केलेला आहे. आतमध्ये पाणी तुम्ही बघू शकता किती आहे, पाणी कमी आहे. विहीर भरण्यात का काही पाऊस पडलेला नाही आहे, पण तुम्हाला पर्याचं पाणी दाखवतो, म्हणजे तुम्हाला समजेल की काल रात्री किती पाऊस पडला. ही आहे आमची मालपांची विहीर, मालपवाडीची. मित्रांनो, काल रात्रीपासून पडणाऱ्या पावसामुळे हे पर्याला एवढं पाणी आलंय बघा. याच्यावरून तुम्ही समजू शकता की किती रात्री पाऊस पडला आहे कोकणामध्ये. हे बघू शकता, हे काल रात्रीपासून चालू असलेल्या पावसाचं पाणी आहे पर्याचं. हे बघा, मित्रांनो, आता सर्वांना मी आमची भातशेती दाखवतो, जी दिवाळीच्या आधीच आम्ही कापलेली होती सर्व. त्याच्यामुळे सर्व आमची भातं वाचलेली आहेत, धान्य आमचं वाचलं आहे, ते दाखवतो तुम्हाला. याला आम्ही भुरियाट बोलतो, भुरियाटावर, कारण पहिल्या लोकांनीच नाव ठेवलेलं आहे ते अजून आम्ही ह्याच नावाने अजून ओळखतो इकडे भुरियाटावर. तर आमची शेती भुरियाटात केली जाते, तर ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, पाठी माझ्या आता म्हणजे भात कापून झालेले दले आहेत रिकामे. तर इथे आम्ही पूर्ण शेती करतो, आमच्या गावातली वाडीतली लोकं. भरपूर जणांची इकडे भात शेती आहेत. तर तुम्हाला दाखवतो माझ्या या व्हिडिओतून. मित्रांनो, बघू शकता, हे दले आहेत, छोटे छोटे दले आहेत. इथून जी सुरुवात झाली भात शेतीला ती इकडे वर पूर्ण आहे. फक्त इकडे भात पिकवतो आणि नाचणीची कणसं वगैरे, वरी वगैरे हे पिकवलं जातं या आमच्या इकडे. बाकी दुसरी कोणती काय आम्ही पिकं घेत नाही. भात, नाचणी आणि वरी ही तीन पिकं कोकणात सध्या आमच्या ठिकाणी घेतली जातात. आणि हे पूर्ण दऱ्यातले हे बघा, बारीक भात कापून झाल्याच्या नंतर जो खालती मुदे राहतात भाताचे, ते हे बघा बारीक बारीक. आमच्या भुरियाटातली पूर्ण भातशेती कापून झालेली आहे, त्याच्यामुळे कोणाचं काही इकडे नुकसान झालंही नाही जास्त. पण ज्यांची मल्याची शेती आहे त्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, हा आमचा पूर्ण भात शेतीचा परिसर आहे, भुरियाट, याला आम्ही भुरियाट बोलतो. तर बघू शकता. तर मित्रांनो, कालचा रात्रीचा पाऊस तुमच्या इकडे किती पडला आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी पडला आहे, तो तुम्ही कमेंट करून मला सांगा. आणि माझी ही व्हिडिओ कोण कोण बघतंय, कोणत्या कोणत्या गावातून बघतायत कोकणातून, तेही मला समजेल. कृपया कमेंट करून सांगा. आणि ही व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट्समध्ये सांगा. आणि असाच मला कायम सपोर्ट करत राहा.
मित्रांनो, आता भुरीडातून मी घरी चाललो आहे. तुम्हाला आता मी भात शेती वगैरे सर्व दाखवलेले आहेत, जे आमचे आता पूर्ण कापून झालेले आहे भात. आणि आता मी घरी जातो आहे, तर तुम्हाला पर्याचं पाणी पण दाखवतो परत. आणि जिथून आमची कोकणातील गुरं चरायला सोडतात, चरवायला नेतात, तो गुरांचा गोवंड पण तुम्हाला मी दाखवतो माझ्या या व्हिडिओमधून. मित्रांनो, हे आहे आमच्या गुरांचं गोवंड, म्हणजे ही वाट आहे गुरांची, तर त्याला आम्ही गोवंड म्हणतो कोकणात.